हाय फ्रेंड, आज आपण बनवणार आहोत चवळीच्या शेंगाची भाजी. यासाठी चवळी घेतलेली आहे आणि आपण शेंगदाणे घेतले. शेंगदाण्याचं कूट आता आपण कढई ठेवलेली आहे, यात तेल टाकून घेऊ. तेल तापते आता. आता आपण यात जिरे मोहरी टाकून घेऊ. जिरे मोहरी टाकल्यानंतर आपण हे लसूण टाकू. याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि आता आपण चवळीच्या शेंगा टाकून घेऊया. चवळीच्या शेंगा टाकल्यानंतर आता आपण मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर यात आपण लाल मीठ, चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकूया आणि मिक्स करून घेऊया. आपण यात आता शेंगा शिजायला पाणी टाकणार आहोत. गिलासभर गिलासमध्ये पाणी घेतलेलं आहे, आता टाकूयात. मिक्स करून घेऊयात. थोडीशी कोथिंबीर आणि यात थोडासा गरम मसाला टाकणार आहोत.
आता आपण हे शिजल्यास बघूया. हे आपली भाजी तयार झालेली आहे. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. अशा भाजी बनवायची. Thank you. Like आणि सबस्क्राईब.